दारूबंदी झालीच पाहिजे म्हणत गावकऱ्यांनी गाठले पोलीस ठाणे. मारेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खंडणी गट ग्रामपंचायत मेंढणी येथील अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी अशी मागणी मेंढणी जानकाई पोड खंडणी या गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत आज 6 मे रोजी मारेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. मेंढणी गावच्या रस्त्यालगत शेतात मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या दारू विक्री होत असून हे दारू विक्री बंद करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन नुकतेच जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ मारेगाव यांच्यामार्फत देण्यात आले आहे. सदर गावातील अवैध दारू व्यवसाय बंद न झाल्यास या विरोधात कायदेशीर उपोषणात बसण्यात येणार असल्याचा इशारा सरपंचसह तीनही गावातील उपस्थित लोकांकडून देण्यात आलाय. यावेळी निवेदन देताना मारेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मेंढणी जानकाई पोड खंडणी येथील असंख्य महिला पुरुष हजर होते. WANI NEWS EXPRESS bureau report.
आज दिनांक 6/5/2024ला पोलीस स्टेशन मारेगाव येथे आम्ही मौजा मेंढणी येथील आणि जानकाई पोड येथील संपूर्ण गावकरी अवैध दारू बंदीच्या संदर्भात माननीय ठाणेदार मारेगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले आणि सांगितलं की हे दारू विक्री त्वरित बंद करण्याच्या संदर्भात. तर आम्हाला ठाणेदार साहेबांनी 2 दिवसात बंद करतो असं आश्वासन दिलं. त्यामुळे आम्ही आता निवेदन देऊन परत आता गावले चाललो आमच्या. जर अवैध दारू विक्री बंद 2 दिवसात नाही जर झाली किंवा ठाणेदार साहेबांनी नाही केली तर आम्ही पोलीस स्टेशन समोर सामूहिक उपोषणास प्रारंभ करू आणि दारू कशी बंद होत नाही ते आम्ही गावकरी बघू.
गावातील पुरुष म्हणा, गावातील छोटे मुलापासून सवय लागलेले आहे की गावामध्ये येऊन प्रत्येकाच्या घरी भांडण म्हणा किंवा प्रत्येकाच्या घरी मारामारी असे चालू आहे गावात. तर असे न होता गावातील सगळे महिला मिळून आम्ही एक निर्णय घेतले आणि इथपर्यंत या पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार नोंदसाठी आले. तर 2 दिवसानंतर महिलांना त्रास नाही झाला पाहिजे असा.